दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जेव्हा अजित पवारांना सरकारमध्ये येऊन शंभर दिवस त्यांच्या पक्षाला पूर्ण झाले तेव्हा त्यांनी एका पत्राद्वारे ती भूमिका मांडली होती. ती भूमिका मी आज मुद्दा म्हणून मांडणार आहे, सांगणार आहे. याचं कारण असं आहे की ही भूमिका आहे दोन पानी पत्र अजित पवारांनी दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला शंभर दिवस पूर्ण झाल्यानंतर त्या दिवशी त्यांनी हे प्रसिद्ध केले होते. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाची आणि त्यांची स्वतःची भूमिका मांडली होती. तीच भूमिका सुनेत्रा Ajit Pawar पुढे घेऊन जातायत असं मला दिसतंय. काय नेमकी भूमिका त्या दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या पत्रामध्ये Ajit Pawar यांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांच्या पक्षाचे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसची मांडली होती, बघा. Ajit Pawar राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्रातील माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आज दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या सरकारमध्ये सामील होऊन शंभर दिवस पूर्ण होत आहेत. त्या निमित्तानं मी आज आपणा सर्वांशी या पत्राद्वारे संवाद साधत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श, फुले शाहू आंबेडकरांचे विचार आणि वंदनीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या लोककल्याणाचे धोरण यांचा वारसा जपला आहे. माझ्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील पुढील काळात हीच परंपरा कायम जपणार आहे, हे माझे तुम्हा सर्वांना वचन आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात यापूर्वीही अनेक मोठ्या नेत्यांनी वेगळी राजकीय भूमिका असणारे निर्णय घेतले आहेत. अशा प्रकारचे निर्णय हे त्या त्या वेळच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीप्रमाणे प्रत्येक राजकीय नेत्याला घ्यावे लागतात. अशीच एक भूमिका घेऊन माझ्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी महायुती सरकारमध्ये सामील झाला. वंदनीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी समाजकारण करताना मांडलेलं बहुजनांना सत्तेतून पाठबळ आणि लोकांना उत्तरदायित्व हे सूत्र माझी प्रेरणा आहे, हे मी अनेक वेळा वेगवेगळ्या मंचांवर मांडले आहे. याच भूमिकेतून महापुरुषांचा आदर्श घेत लोककल्याणासाठी हाती घेतलेला वसा विकासाचा आणि विचार बहुजनांचा हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सत्तेत असण्याचे सूत्र राहणार आहे. याचा मी या पत्राद्वारे आपणास ग्वाही दी याची मी या पत्राद्वारे आपणास ग्वाही देऊ इच्छितो.
प्रत्येक काळ हा वेगळा असतो आणि प्रत्येक काळाची आव्हानेही वेगळी असतात. त्या त्या काळानुसार त्या त्या आव्हानांचा सामना करत लोकांच्या कल्याणासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींना समाजात काम करावे लागते. आपण लोकांचे देणं लागतो आणि त्यासाठीच लोकांनी आपल्यावर विश्वास टाकून आपल्याला त्यांच्या आपल्याला त्यांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिले आहे. या भूमिकेवर माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा विश्वास आहे. येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या, युवकांच्या, महिलांच्या तसेच विविध समाज घटकांच्या हितांचे रक्षण करण्याच्या भूमिकेतून राज्य सरकारमध्ये कार्यरत असेल. याची प्रचिती मी आणि माझ्या सहकाऱ्यांच्या कामातून तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. हा माझा तुम्हा सर्वांना शब्द आहे. राजकारणाच्या पलीकडे भूक, बेरोजगारी, महागाई या प्रश्नांवर राज्य सरकारला काम करावे लागते. त्यासोबतच रोजगार, सर्व समाज घटकांचे आर्थिक सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य, लोककल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी हे राज्य सरकारचं उद्दिष्ट असते. येत्या काळात या सर्व विषयांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत तसेच राज्य सरकारमधील सत्तेच्या माध्यमातून आम्ही हे काम अधिक जोमाने करणार आहोत. टीका ही राजकीय नेत्याच्या जीवनाचा भाग आहे असे मी मानतो आणि सकारात्मक टीकेची मी नेहमीच दखल घेतो. मात्र केवळ राजकारणासाठी राजकीय टीका हा माझा प्रांत नाही. मी सकारात्मक विकासात्मक राजकारणावर विश्वास ठेवणारा असणारा राजकीय कार्यकर्ता आहे. हाती घेतलेले कुठलेही काम मार्गी लावणे, त्या कामाच्या मार्फत लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणणे हा माझा काम करण्याचा पिंडा आहे, यावर माझा विश्वास आहे. नव्या सरकारमध्ये सामील होत असताना मी वर मांडलेली भूमिका आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. आम्ही याच मार्गावर गेले शंभर दिवस वाटचाल केली आहे आणि यापुढेही करत राहू, हा विश्वास मी आज या पत्राच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना देऊ इच्छितो. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि साथ अशीच राहू दे ही आशा व्यक्त करतो. तुर्तास इतकेच. यापुढेही तुमच्याशी हा पत्रसंवाद कायम राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला Ajit Pawar, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. अजित पवारांनी हे पत्र दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला, ज्या दिवशी अजित पवारांना महायुती सरकारमध्ये आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गट आणून शंभर दिवस झाले होते, या पत्रामध्ये त्यांनी शरद पवारांचा उल्लेख केलेला नव्हता. त्याविषयी कुठलंही भाष्य नाही, संकेतही नव्हते. याचा अर्थ या पत्रावरून महाराष्ट्रानं असा घेतला होता की शरद पवारांचा वारसा किंवा संबंध हा अजित पवारांनी या पत्राद्वारे तोडला होता. या पत्रामध्ये त्यांनी शरद पवारांचेच गुरु स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे कसं आपलं आता इथून पुढे राजकीय गुरु आहेत किंवा त्यांनी सांगितलेल्या वाटचालीवरच आपण मार्गक्रमण करणार आहोत, त्यांचं विचारसूत्र घेऊनच आपण आपला पक्ष चालवणार आहोत, हे त्यांनी दोन पॅरेग्राफ त्यावरती या पत्रात दिले होते. मी पुन्हा वाचतो, त्यांनी शरद पवारांचा उल्लेख न करता त्यांचा राजकीय वारसा हा बाजूला सारत यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगितला होता. त्यांच्या विचारसूत्रावरती त्यांचा पक्ष चालेल हे निक्षून या पत्रात त्यांनी सांगितले होते. ते दोन पॅराग्राफ कोणते आहेत तर वंदनीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी समाज कल्याण समाजकारण करताना मांडलेलं बहुजनांना सत्तेतून पाठबळ आणि लोकांना उत्तरदायित्व हे सूत्र माझी प्रेरणा आहे, हे मी अनेकदा वेगवेगळ्या मंचांवर मांडले आहे. याच भूमिकेतून महापुरुषांचा आदर्श घेत लोककल्याणासाठी हाती घेतलेला वसा विकासाचा आणि विचार बहुजनांचा हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सत्तेत असण्याचे सूत्र राहणार आहे, याची मी या पत्राद्वारे आपणास ग्वाही देऊ इच्छितो. आणि पुढे फार महत्त्वाचा पॅराग्राफ होता या पत्रातला, तो हा, प्रत्येक काळ हा वेगळा असतो आणि प्रत्येक काळाची आव्हानेही वेगळे असतात. त्या त्या काळानुसार त्या त्या आव्हानांचा सामना करत लोकांच्या कल्याणासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींना समाजात काम करावे लागते. आपण लोकांचे देणे लागतो आणि त्यासाठीच लोकांनी आपल्यावर विश्वास टाकून आपल्याला त्यांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिले आहे. या भूमिकेवर माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा विश्वास आहे. त्या आधीचा जो पॅरेग्राफ आहे तो मुद्दाहून मी टाळला होता, पण आता वाचतोय की ज्यामध्ये त्यांनी न कळत आपण आता शरद पवारांचा वारसा सोडला आहे, त्यांचा विचार सोडला आहे, हे या पत्रामध्ये दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या अजित पवारांनी नमूद केलं होतं, अप्रत्यक्षपणे, पण बघा कसं. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात यापूर्वीही अनेक मोठ्या नेत्यांनी वेगळी राजकीय भूमिका असणारे निर्णय घेतले आहेत. अशा प्रकारचे निर्णय हे त्या त्या वेळच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीप्रमाणे प्रत्येक राजकीय नेत्याला घ्यावे लागतात. अशीच एक भूमिका घेऊन माझ्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी महायुती सरकारमध्ये सामील झाला आहे. अशी ही भूमिका अजित पवारांनी पत्राद्वारे मांडली होती. आणि मग महाराष्ट्रामध्ये हा मेसेज दिला होता की आता आम्ही महायुतीमध्ये भाजपसोबत आहोत, आमची ही भूमिका आहे, आम्ही शरद पवारांचा राजकीय विचार बाजूला सारून पक्ष म्हणून भाजपसोबत गेलेलो आहोत, पण आम्ही यशवंतराव चव्हाण यांनी जे विचारसूत्र दिलेलं आहे त्यावर आधारित पक्षाची वाटचाल ठेवणार आहोत आणि त्यामध्ये बहुजनांना सत्तेतून पाठबळ आणि लोकांना उत्तरदायित्व हे सूत्र, तसंच वसा विकासाचा आणि विचार बहुजनांचा हेही सूत्र घेऊन आम्ही आमचा पक्ष आणि सत्तेचं राजकारण चालवणार आहोत. आता Sunetra Ajit Pawar या त्यांच्या उत्तराधिकारी म्हणजेच अजित पवारांच्या उत्तराधिकारी म्हणून त्यांच्याच जागी उपमुख्यमंत्री बनल्या आहेत, त्यांच्याच जागी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ पक्ष नेत्या बनल्या आहेत, त्यांच्याच जागी कदाचित उद्या राष्ट्रीय अध्यक्षा सुद्धा बनतील. तो नाईलाज असेल, कारण पक्षाचा आग्रहच तसा राहणार आहे. कोणी त्यामध्ये आडकाठी आणली तर पक्षाचे आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते ते झुगारून लावतील, हेही या निमित्तानं स्पष्ट झालं आहे. मग पुन्हा एकदा पक्षाला आणि पक्षाचे जे समर्थक आहेत त्यांना एक मेसेज देण्याचं काम आज Sunetra Pawar यांनी केलेलं आहे. पहिलाच कार्यक्रम, सार्वजनिक कार्यक्रम त्यांनी कराडला लावला आणि तोही प्रीती संगमावरती जाऊन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीवर त्या नतमस्तक झाल्या. हा एक खूप सिग्निफिकंट मेसेज आहे की मी बारामतीला किंवा अन्यत्र जाऊन शरद पवारांकडे जात नाहीये, तर मी माझ्या पतीनं जे मूलमंत्र आमच्या पक्षाचा मला सांगितलेला आहे तिथेच मी नतमस्तक व्हायला आधी जाते आहे, म्हणजेच यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवरती. आणि आमचा पक्ष, मी सुद्धा माझ्या पतीप्रमाणेच वेगळी वाटचाल करत वेगळ्या पद्धतीनं माझ्या पतीच्याच मार्गदर्शनाने जी काही वाटचाल ठरलेली आहे त्याच वाटचालीवरती चालवणार आहे, हेही स्पष्ट केलेलं आहे.